नमस्कार मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट नंबर तेहतीस मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. आपण जो आपल्या पॉडकास्टला प्रतिसाद देत आहात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. बंधूंनो, अनेक आपल्या श्रोत्यांनी अशी तक्रार केलेली आहे की पॉडकास्टची वेळ थोडी कमी करता आली तर अजून चांगलं होईल, परंतु संतांचा ज्ञानाचा हा वसा फार कमी वेळेमध्ये बसवणं संयुक्तिक होणार नाही. दुसऱ्या बाजूला आपले श्रोते हे बहुतांश ग्रामीण भागातील आहे आणि फार वेगवान रेकॉर्डिंग केलं तर समजण्यामध्ये अडचण निर्माण होईल. तर माझी आपल्या सर्वांना अशी विनंती आहे की जर आपल्याला वेगवान बोलणं लक्षात येत असेल तर आपण सर्वांनी किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या पॉडकास्ट ऐकण्याचा वेग एक पॉईंट पाच किंवा दोन करूनही ऐकू शकता, जेणेकरून आपले पॉडकास्ट तीस मिनिटाच्या ऐवजी पंधरा मिनिटांमध्ये संपून जाईल. चला तर पुन्हा एकदा आपल्याला विनंती की आपण पॉडकास्टच्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहोत, त्याचप्रमाणे आता यूट्यूबवर सुद्धा उपलब्ध आहोत. तर आपलं प्रेम असंच राहू द्या आणि आपला हा जो पॉडकास्टचा उपक्रम आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. चला तर आजच्या विषयाला सुरुवात करूया. आपल्या पॉडकास्टचा मूळ उद्देशच असा आहे की ज्या संतांची फार मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झालेली नाही, ज्या संतांवर विवेचन उपलब्ध नाही, अशा संतांची माहिती शोधून, त्यांचं कार्य शोधून, त्यांच्या अभंगांच्या रचना शोधून त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या तुकोबा स्पीक्स तर्फे मागच्या एक जानेवारीपासून करत आलेलो आहोत. आजपर्यंत बत्तीस भाग आपले अशाच पद्धतीने रिलीज झालेले आहेत आणि आजचा हा तेहतीसवा भाग आहे. तर आजचा विषय एक असेच दुर्लक्षित संत, ते म्हणजे संत jagmitra naga. संत jagmitra naga म्हटलं की आपल्याला पटकन डोळ्यासमोर दिसते ती परळी. परळीमध्ये असलेलं बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेलं वैद्यनाथाचं मंदिर आणि त्यांच्या समोर असलेली ही संत jagmitra naga यांची samadhi. असं म्हणतात की मोठ्या झाडाखाली छोटी झाडे वाढत नाही. कदाचित संपूर्ण देशभर प्रसिद्ध असलेल्या वैद्यनाथाच्या मंदिरामुळे अतिशय सुप्रसिद्ध, आपल्या रचनांसाठी, आपल्या लेखनांसाठी आणि आपल्या कार्यासाठी प्रसिद्ध असलेले संत jagmitra naga यांच्या समाधीकडे भाविक भक्तांचं दुर्लक्ष होतंय की काय अशी शंका मनामध्ये निर्माण होते. दोन्ही तीर्थक्षेत्र समोरासमोरच आहे. किंबहुना वैष्णव पंथीय विठ्ठलाची भक्ती करणारे संत jagmitra naga हे शिवाच्या मंदिरामध्ये असतात, शिवाच्या मंदिरामध्ये राहिले, त्या ठिकाणी भजन kirtan केलं, हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. shaiv-vaishnaवांचा झगडा अनेक वर्षांपासून चालत आलेला आहे. या झगड्याला फाटा देत संपूर्ण समाजाची एकता साधण्याचा प्रयत्न करणाऱ्या संतांपैकी एक संत म्हणून आपल्याला संत jagmitra naga यांचा उल्लेख करावा लागेल. आपण मागच्या काही पॉडकास्टमध्ये संत नरहरी सोनार ते कशा पद्धतीने कट्टर शैवपंथीय होते आणि त्यांचं मन परिवर्तन, त्यांचं हृदय परिवर्तन होऊन ते विठ्ठल भक्त झाले आणि शैव वैष्णवांचा लढा किंवा संघर्ष संपवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तशासारखंच एक उदाहरण म्हणून आपण संत jagmitra naga यांच्याकडे पाहू शकतो. संत jagmitra naga यांचा जन्म पुण्याजवळ पिरंगुट या ठिकाणी झाला. हे संत एवढे दुर्लक्षित आहेत की त्यांची माहिती विकिपीडियावर सुद्धा मला मिळू शकली नाही. ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. या देशामध्ये कितीतरी पीएच डी अवॉर्ड होतात, कितीतरी लोक संशोधन करतात, परंतु यांच्यावर विस्तृत सखोल संशोधन होऊन एखादा ऑथेंटिक ग्रंथ उपलब्ध होणं ही काळाची गरज आहे, हे माझ्या लक्षात आलं जेव्हा मी या संत jagmitra naga यांच्यावर पॉडकास्टसाठी संशोधन करत होतो. अर्थात आपल्या पॉडकास्टचा उद्देशही तोच आहे. त्या अनुषंगानं पुणे जिल्ह्यामध्ये पिरंगुट या ठिकाणी जन्म झालेले संत jagmitra naga अतिशय श्रीमंत कुटुंबामध्ये वाढले. सोन्याचा व्यवसाय घरी होता, श्रीमंती ऐश्वर लोळण घेत होते, परंतु त्यांना ओढ लागली ती परमार्थाची. आणि या परमार्थाच्या ओढीमध्ये गेल्यानंतर काय होतं, असं म्हणतात परमार्थ हा अव्यापारेषु व्यापार आहे, म्हणजे ऐहिक दृष्टीनं फायद्याचा सौदा नाही, पारलौकिक दृष्टीनं फायद्याचा सौदा आहे. तुम्हाला तुमच्या जीवनातलं खरं समाधान त्याच्यामधून मिळू शकतं, परंतु भौतिक अर्थानं तुमची प्रगती होत नाही. आणि तसंच संत jagmitra naga यांच्या सोबतही झालं आणि ऐश्वर गेलं. ऐश्वर गेलं की आपले मित्र, बंधू, भाऊ सर्व आपल्याला सोडून जातात आणि त्याचा अनुभव संत jagmitra naga यांनी घेतला. आणि मग जीवनाचं जे त्रिकाला बाधित सत्य आहे ते त्यांना सत्य समजलं आणि त्यांच्या लक्षात आलं की जीवनाचा खरा आनंद हा कशामध्ये आहे, तर भक्तीमध्ये आहे. आणि हा भक्तीचा आनंद त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नातच त्यांनी त्यांचा जिल्हा, त्यांचं गाव सोडलं आणि परळी या ग्रामीण ठिकाणी, ज्या ठिकाणी वैद्यनाथाचं मंदिर आहे त्या ठिकाणी येऊन राहिले. आयुष्यभर त्याच ठिकाणी त्यांनी त्यांची kirtan सेवा, भक्ती सेवा केली. किंबहुना ते पूर्णपणे परळीचेच झाले आणि परळीच्या लोकांनीही त्यांना अतोनात प्रेम दिलं. अशा पद्धतीनं jagmitra naga यांचा थोडक्यात जीवन प्रवास आपण लक्षात घेतला. त्यांचा कालखंड हा इसवी सनाचं बारावं शतक आहे. इसवी सनाचं बारावं शतक हे महाराष्ट्राच्या भूमीतलं सर्वात उपजाऊ शतक आहे. म्हणजे संपूर्ण राज्यभर भागवत संप्रदायाची पताका डौलानं फडकत होती आणि ही पताका उभी करणारे संत namdev, त्यांच्यासोबत त्याला ज्ञानाची जोड देणारे संत ज्ञानदेव यांचा जो वसा, यांचा जो विचार होता, हा विचार सर्वदूर पसरला आणि संत ज्ञानदेव, namdev, संत चोखामेळा, त्यांचे कुटुंबीय, संत सेना महाराज, संत नरहरी सोनार, संत सावतामाळी अशा सर्व संतांनी मिळून महाराष्ट्र समृद्ध केला. आणि या महाराष्ट्र समृद्ध करणाऱ्या माळेतील एक मणी म्हणजे संत jagmitra naga. त्यांच्या अवघ्या बारा रचना उपलब्ध आहेत. त्यापैकी विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्याविषयी नऊ आणि रुक्मिणी मातेच्या प्रेमाविषयी तीन असे त्यांच्या अभंगांची आपण विभागणी करू शकतो. संत jagmitra naga हे समकालीन संतांमध्ये वयानं सर्वात कनिष्ठ होते, सर्वात लहान होते. साहजिकच संतांच्या मांदियाळीमध्ये सर्वाधिक आवडते, अर्थातच सर्व संतांची छोटी मोठी कामं अतिशय उत्साहानं करणारे संत म्हणून आपण संत jagmitra naga यांना ओळखू शकतो. संत namdev आंनी ज्ञानेश्वरांच्या संजीवन समाधीचं वर्णन केलेलं आहे. ज्यावेळी ज्ञानेश्वर माऊली संजीवन समाधी घेत होते त्यावेळी संत jagmitra naga हे बत्ती घेऊन सोबत उभे होते असं त्या वर्णनावरून आपल्या लक्षात येईल. संत jagmitra naga यांनी संत namdev यांच्यासोबत तीर्थयात्राही केली होती असंही सांगितलं जातं. या तीर्थयात्रेमध्ये संपूर्ण उत्तर भारत त्यांनी namdev आंसोबत पाहिला, जास्तीत जास्त लोकांचा संपर्क आला आणि मग आपली जी अंतर्दृष्टी आहे हे आणखीन विशाल होत गेली, आणखीन विकसित होत गेली. संत ज्ञानेश्वरांचा त्यांच्यावर जो प्रभाव आहे त्या प्रभावाचाच परिणाम असा आहे की संत jagmitra naga यांची samadhi ही हुबेहूब संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या समाधीसारखी आहे. किंबहुना आपण असं म्हणू शकतो की ती ज्ञानेश्वरांच्या समाधीचीच एक प्रतिकृती आहे. त्यांच्या जीवनामध्ये अनेक चमत्काराच्या कथा आहेत. अर्थात या कथा कोणी लिहिल्या तर त्यांचे समकालीन असलेले संत namdev महाराज, ज्यांनी की या सर्वांना लिहितं केलं होतं, या सर्वांना लिहिण्याची प्रेरणा दिली होती. या namdev महाराजांनी त्यांच्या संत चरित्र या ग्रंथामध्ये अभंग क्रमांक दोन हजार तीनशे अडोतीस यामध्ये एकशे सव्वीस चरणांचा एक प्रदीर्घ अभंग लिहिला आहे. त्यामध्ये संत jagmitra naga यांच्या संपूर्ण जीवनाचा आणि त्यांनी केलेल्या चमत्कारांचं वर्णन आपल्याला वाचायला मिळतं. त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये त्यांना तीन वेळा साक्षात्कार झाला आणि या साक्षात्काराचा असा परिणाम झाला की त्यांनी पूर्णपणे आपला जो व्यवसाय, सोन्याचा व्यवसाय होता त्याकडे दुर्लक्ष केलं आणि संपूर्णपणे भक्तीच्या मार्गामध्ये लीन झाले. तो काळ हा मुसलमानी राजवटीचा होता. संपूर्ण राज्यभर यवनांची सत्ता पसरलेली होती. अर्थातच इस्लामचंही आगमन त्यांच्यासोबत झालं होतं. अशा वेळेला तत्कालीन समाज हा अनेक रूढी, परंपरा, कर्मकांड, जातीव्यवस्था यांना ग्रासून गेला होता. आपण पाहिलं की ब्राह्मण समाजात जन्म झालेले असून सुद्धा संत ज्ञानेश्वरांना केवळ त्यांच्या वडिलांनी संन्यास सोडून गृहस्थाश्रम केला म्हणून आयुष्यभर छळ सोसला. किंबहुना अतिशय कमी वयामध्ये त्यांनी संजीवन samadhi घेतली, चारही भावंडांनी. अशा परिस्थितीमध्ये या समाजाला जर उन्नत करायचं असेल तर समतेचा, मानवतेचा विचार दिल्याशिवाय हे होणार नाही हे namdev आंनी ओळखलं होतं आणि हा संदेश namdev आंनी दिला आणि तोच संदेश सर्व संतांनी संपूर्ण राज्यभर पसरवला. त्या काळामध्ये ज्या स्मृती होत्या या स्मृतींना कायद्याचा दर्जा दिला होता. वेद, उपनिषद, स्मृती यांना कायद्याचा दर्जा देऊन त्यांचा हवा तसा अर्थ काढून समाजाला छळलं लुबाडलं जात होतं. आणि या छळाला प्रतिक्रिया म्हणूनच या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये हा वारकरी संप्रदाय असेल, महानुभाव संप्रदाय असेल, दत्त संप्रदाय असेल किंवा तिकडे कर्नाटकामध्ये लिंगायत संप्रदाय असेल, अशा चळवळी, समतावादी चळवळी उभ्या राहिल्या आणि या चळवळींनी काय केला, हा परिसर समृद्ध केला. आज जो या भागाचा विकास वैचारिक सामाजिक दिसतोय त्याचा पाया, या समाजाच्या जडणघडणीचा पाया हा या वारकरी संप्रदायानं घातलेला आपल्याला दिसून येतो. जसजशी संत jagmitra naga यांची लोकप्रियता वाढू लागली तसतसे त्यांना द्वेष करणारे, त्यांच्यावर जळणाऱ्या लोकांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली. साहजिकच आहे, आपल्या मातीचा कदाचित हाही गुणधर्म असावा. आपल्यातला एखादा व्यक्ती जर फार मोठा होत असेल किंवा त्याचं नाव चांगल्या पद्धतीनं पसरत असेल, तो काहीतरी कर्तृत्व करून दाखवत असेल, तर त्याला विरोध करण्यामध्ये आपली लोक कुठलीही कसर ठेवत नाहीत हे आपल्याला माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा ज्यांनी कोणी शून्यातून विश्व निर्माण केलं अशी माणसं असतील, या सर्व माणसांना सर्वाधिक विरोध हा त्यांच्या जवळच्या लोकांकडूनच झालेला आहे हे आपल्या इतिहासामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तसं त्यांना गावातील लोक त्रास देण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांना वाटू लागलं की हा कोण कुठला पुण्याहून इथे आला आणि इथं जगमित्र म्हणतो, सगळ्या जगाचा मित्र म्हणतो, आपण काय करूया, याचं घरच जाळूया. आणि मग अशी आख्यायिका सांगितली जाते की त्यांचं घर जाळण्यात आलं. त्यांचं घर जाळलं मात्र त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना कसलाही त्रास झाला नाही असं म्हणण्यापेक्षा त्या अग्नीनं त्यांना काहीही केलं नाही. आणि हा जो त्यांच्या जीवनातला चमत्कार आहे, हा चमत्कार सांगणारा एक अभंग आहे. तो अभंग असा आहे: अग्नी जाळी परन जळे प्रल्हादू, हृदयी गोविंदू म्हणून. अग्नी जाळी तरी न जळे गोपाळू, हृदयी देवकी बाळू म्हणून. अग्नी जाळी तरी न जळती पांडव, हृदयी वासुदेव म्हणून. jagmitra naga न जळे जरी अग्नी जाळी, हृदयी वनमाळी म्हणून. या अभंगामध्ये महाराज काही उदाहरणं देऊन सांगतात की देव भक्तांचं रक्षण कशा पद्धतीने करतो. अग्नी जाळी परी न जळे प्रल्हादू, हृदयी गोविंदू म्हणोनिया. भक्त प्रल्हाद आणि हिरण्यकश्यपूच्या कथेचं उदाहरण महाराज या ठिकाणी देतात आणि सांगतात की भक्त प्रल्हादाला अग्नीनं जाळलं नाही, कारण त्याच्या हृदयामध्ये कोण आहे?
गोविंद आहे, ईश्वर आहे. अग्नी जाळी तरी न जळे गोपाळू, हृदयी देवकी बाळू म्हणून या. देवकीचा बाळ हा हृदयामध्ये आहे, कुणाच्या? गोपाळाच्या, म्हणजे तोच देव आहे. त्या देवाला सुद्धा अग्नी जाळू शकली नाही. अग्नी जाळी तरी न जळती पांडव, हृदयी वासुदेव म्हणून या. पांडवांना महाभारताच्या कथेमध्ये लाक्षागृह नावाचं एक भवन बांधलं होतं आणि त्या भवनामध्ये जाळून मारण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु त्यांनाही जाळण्यात अपयश आलं, कारण त्यांच्या हृदयामध्ये कोण आहे? वासुदेव आहे, कृष्ण आहे. jagmitra naga न जळे जरी अग्नी जाळी, हृदय वनमाळी म्हणून. jagmitra नागाला अग्नी जाळू शकली नाही, त्याच्या घराला आग लावलेली असून सुद्धा, कारण त्याच्या हृदयामध्ये कोण आहे? वनमाळी श्रीकृष्ण आहे, देव आहे. अशा पद्धतीनं विष्णूचे उदाहरण देऊन महाराज आपल्याला सांगतात की कशा पद्धतीनं देव काय करतो, भक्तांचं रक्षण करतो आणि आपण दुसरा कुठलाही विचार न करता, दुसऱ्या कुठल्याही मार्गाला न जाता आपण काय केलं पाहिजे, ईश्वराची भक्ती केली पाहिजे, असा संदेश महाराज या कथेतून देतात. आणि ही कथा ही त्यांच्या जीवनात घडलेल्या घटनेवर आधारलेली आहे. वास्तविक पाहता जगमित्र नागांचा चरित्र namdev आंनीच लिहिलेला आहे. तो जो एकशे सव्वीस कडव्यांचा अभंग आहे तेच त्यांचं काय आहे, चरित्र आहे. बाकी संतांनी फार काही त्यांच्यावर लिहिलेलं दिसून येत नाही. भीमस्वामी आणि रामदासी नावाचे दोन व्यक्ती होते आणि या व्यक्तींनी काय केलेलं आहे, त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे. त्यामध्ये एका ठिकाणी ते म्हणतात की jagmitra naga ऐका कथा त्याची, मैत्री त्याची साधी भूतमाती. अशा पद्धतीनं त्यांनी त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे. त्यांना नागा हे नाव कसं पडलं? वरकरणी जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्याला आठवतं की कुंभमेळ्याचे नागा साधू. मलाही सुरुवातीला अभ्यासाला सुरुवात करणं असं वाटलं कदाचित नागा साधूपैकी एखादा साधू या ठिकाणी आला असेल आणि त्याने वारकरी संप्रदायावर मोहित होऊन वारकरी संप्रदायाची दीक्षा आणि आयुष्यभर काम केलंय की काय, असा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाला होता. परंतु तसं काहीही नाही. नागास्वामी नावाचे एक महान पुरुष होते, त्यांचा सहवास जगमित्र यांना लाभला आणि त्यांच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये बदल झाला. कदाचित त्यांच्या प्रभावामुळेच ते ईश्वर भक्तीकडे वळले आणि त्यांचे शिष्य ते झाले आणि त्यांची आठवण म्हणून नागा यांचे शिष्य, नागास्वामींचे शिष्य म्हणून नागा हे नाव ते वापरत असत. आयुष्यभर त्यांनी परळीत वास्तव्य केलं. दिवसभर भिक्षा मागणे, kirtan करणे अशा पद्धतीची भक्तीची कार्य त्यांनी केली. लोकांनी त्यांना जमीन दान दिली होती, परंतु ती त्यांनी नाकारली. किंबहुना त्यामध्ये मिळणारं जे उत्पन्न आहे तेही घेण्याचं नाकारलं आणि ते उत्पन्न काय करायचे, ते गोरगरिबांमध्ये वाटून टाकायचे. त्यासंबंधीची एक आणखीन एक चमत्कारिक कथा प्रसिद्ध आहे. परळी या ठिकाणी एक नवीन सुभेदार आला. त्याला असं वाटू लागलं की हा कोण आहे jagmitra naga, हा कसला जगाचा मित्र आहे. आणि त्याची नजर त्यांच्या या गावानं दिलेल्या जमिनीवर होती. मग त्याला वाटलं की हा कसला चमत्कार करतोय, आपण काय करूया, त्याची ही जी जमीन आहे ती आपण ताब्यात घेऊया. आणि मग त्यांनी त्याला सांगितलं की अरे बाबा, आमच्या घरी लग्न आहे, आमच्या मुलीचं लग्न आहे, कसल्याही हालतीमध्ये आम्हाला वाघाची आवश्यकता आहे, तू जा आणि आमच्यासाठी वाघ घेऊन ये, तू जगमित्र आहेस, तू आमच्यासाठी हे करावंच लागेल. त्याच्या मते हा वाघ आणायला कशाचा जातो, नाही गेला तर उघडा पडेल, गेला तर वाघ याला खाऊन टाकेल. पण असं म्हणतात की विठ्ठल त्यांच्या भक्तांच्या मदतीला धावून जातो आणि विठ्ठल त्या ठिकाणी आला, त्यानं वाघाचं रूप घेतलं आणि वाघाचं रूप घेऊन संत जगमित्र यांच्याकडे गेला. संत जगमित्रांनी विठ्ठलाला देवाला घेऊन ते त्या वेशीपाशी आले आणि मग वाघानं मोठी डरकाळी फोडली. गावाची वेस बंद झाली, लोकांनी दारं खिडक्या लावून घेतले. त्यांना वाटलं आता आपलं काही खरं नाही. जगमित्रांनी सांगितलं की आता तुम्ही काही काळजी करू नका. सुभेदाराच्या दारात जाऊन त्यांनी सांगितलं की तुमचा वाघ आम्ही आणलेला आहे आणि हा वाघ तुम्ही तुमच्या घरात घ्या. सुभेदाराची बायको घाबरली, ती म्हणली अहो काय नशिबाला आणले तुम्ही हे वाघ, आता कसा घरात घ्यायचा. सुभेदाराने त्यांची माफी मागितली आणि अशा पद्धतीनं jagmitra naga यांनी त्यांना अभय दिला आणि तो वाघ पुन्हा जंगलामध्ये निघून गेला. ही कथा सांगणाराही एक अभंग आहे. हा अभंग असा आहे. आमुचिया घरी मुलीचे लग्न, व्याघ्राचे कारण असे आम्हा, घेऊन या आता यावे तुम्ही व्याघ्र, म्हणविता जगमित्र पाहू कैसे. भयभीत झाले तेव्हा ग्रामवासी, लावियला वेशी गावाची या. ग्रामवासी यांनी लावियले द्वार, करी विचार सुभेदार तेव्हा, करी गर्जना भयानक व्याघ्र, कापती थरथर सकळ लोक. या अभंगामध्ये आपण चर्चा केल्याप्रमाणे संपूर्ण या घटनेचं वर्णन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. पुणे जिल्ह्यातल्या पिरंगुट गावचे jagmitra naga यांची त्या गावातली आपण माहिती घेतली तेव्हा आपल्या लक्षात आलं की ते त्या ठिकाणी वतनदार होते. कुलकर्णी पद त्यांच्याकडे होतं आणि त्यांच्याच घराण्यातील शके पंधराशे मध्ये रंगभट्ट जगमित्र यांनी हे वतन बाळाजी हरी मेंढजोगी यांना विकल्याचं आढळून आलं. यापेक्षा जास्त त्यांच्या कुटुंबाची माहिती आपल्याला उपलब्ध होऊ शकली नाही. अशा पद्धतीनं आयुष्यभर भिक्षा मागून लोकांना भक्तीचा संदेश देणारे jagmitra naga यांनी कार्तिक शुद्ध एकादशी शके बाराशे बावन्न या दिवशी त्यांनी samadhi घेतली. त्यांचा कालखंड हा इसवी सन तेराशे तीस ते तेराशे ऐंशी असा मानला जातो. आज आपण नेहमीप्रमाणे जो अभंग घेणार आहोत तो अभंग असा आहे. सकळ भूषणांचे भूषण कंठी धरा नारायण, तेने तुटती यातना चुकती यमाच्या पतना. shiv मस्तकी धरिला भेद भक्तांचा काढिला, अवघ्या देवांचे हे ध्यान jagmitra naga वंदी चरण. वरकरणी अतिशय समजण्यास सोपा दिसणारा अभंग मात्र अतिशय अर्थपूर्ण आहे. महाराज म्हणतात सकळ भूषणांचे भूषण, जगात जेवढे भूषण आहेत त्या सर्व भूषणांचं भूषण म्हणजे भूषण म्हणजे काय, तर एखादी मान मरातब सन्मान सौंदर्य वाढवणारी वस्तू, घटना, परिस्थिती, त्याला आपण भूषण म्हणतो. आणि अशा भूषणांचं भूषण आहे ते, म्हणजे अशा परिस्थितीचं भूषण वाढवणाऱ्या परिस्थितीचं भूषण वाढवणारी परिस्थिती किंवा स्थिती किंवा व्यक्ती, म्हणजे अतिशय महान घटना परिस्थिती आपण ज्याला आपण म्हणू शकतो. सकळ भूषणांचे भूषण काय आहे, तर कंठी धरा नारायण. कंठी धरा म्हणजे कंठातच धरून बसायचा असा अर्थ होतो का त्याचा? तर नाही. कंठी धरा म्हणजे तुमच्या तोंडामध्ये, तुमच्या मनामध्ये, तुमच्या मेंदूमध्ये, तुमच्या हृदयामध्ये नारायण ईश्वर धरा. मगाशी जो अभंग पाहिला त्यामध्ये आपण पाहिलं की कशा पद्धतीनं देवानं केवळ मनामध्ये हृदयामध्ये देव धरला तर त्याचं रक्षण केलं. महाराज या ठिकाणी पण सांगतात की सकळ भूषणांचे भूषण आहे काय? कंठी धरा नारायण. तुम्ही नारायण तुमच्या मनामध्ये धरा, तुम्हाला सर्व भूषण मिळाले. भूषण नाही तर भूषणांचं भूषण तुम्हाला प्राप्त झालं. आणि मग या भूषणाचं भूषण फक्त सौंदर्य वाढवण्यासाठी आहे का? सर्वसामान्यपणे भूषण हे आपण सौंदर्यासाठीच वापरतो. तर महाराज सांगतात की हे भूषणांचं भूषण फक्त सौंदर्य वाढीसाठी नाही, तर तेने तुटती यातना चुकती यमाच्या पतना. याच्यामुळे तुमच्या यातना ज्या आहेत, तुम्हाला जीवनामध्ये जो त्रास आहे हा त्रास काय होतो? नष्ट होतो. आणि चुकती यमाच्या पतना, यमाकडे जाण्याचा पतनाचा जो मार्ग आहे हा मार्ग काय होतो? चुकतो. मोठी अर्थपूर्ण ओळ आहे. तेने तुटती यातना. आता देवाचं नाव घेतल्यामुळे आपल्या यातना कशा नष्ट होतील बरं? आश्चर्यच आहे. वरकरणी तर ही अंधश्रद्धा वाटू शकते की नाव घेतल्यामुळे यातना कशा नष्ट होतील. तर असं आहे की जेव्हा आपण मनामध्ये ईश्वर धरतो तेव्हा आपले सर्व सुख दुःख काय होतात, त्या ईश्वराच्या चरणामध्ये लीन होऊन जातात. आपले दुःख त्याची दुःख होतात आणि दुःख दिल्यानं वाटल्यानं काय होतं? कमी होतं आणि सुख वाढतं. सुख दुःख आपण ईश्वराला देतो त्यामुळे आपलं दुःख कमी होतं तर सुख वाढतं. एका बाजूला हे घडतं, दुसऱ्या बाजूला आपल्या दुःखाची जबाबदारी सुद्धा ईश्वराकडे जाते आणि तो सर्व शक्तिमान आहे, शक्तिशाली आहे, तो आपली दुःख काय करू शकतो? नष्ट करू शकतो. ही जाणीव आपल्याला येते आणि त्यामुळे आपण काय होतो? तणावमुक्त होतो. आणि जे जे करील ते ते ईश्वरच करेल, जे होईल ते ईश्वरच करेल या भावनेनं आपण काय होतो? दुःखापासून आपल्याला सुटका मिळते आणि आपण मुक्त होतो. आणि जेव्हा आपण दुःखातून तणावातून मुक्त होतो तेव्हा आपलं मन, बुद्धी, शरीर अतिशय चांगल्या प्रकारे काम करतं आणि परिस्थिती हाताळण्याची क्षमता आपली अधिक चांगल्या रीतीनं काम करते. आणि परिस्थिती चांगल्या रीतीनं हाताळल्यामुळं आपण काय करू शकतो? त्या दुःखातून, त्या अडचणीतून स्वतःच बाहेर निघतो. हा जो रोल आहे, हा जो ईश्वराचा रोल आहे, हा ईश्वराचा रोल आपण त्याला हृदयामध्ये धरल्यामुळे साध्य होतो. रसायनशास्त्रामध्ये कॅटॅलिस्ट नावाची संकल्पना आहे. हे कॅटॅलिस्ट काय करतात तर कुठल्याही रासायनिक अभिक्रियेमध्ये भाग घेत नाहीत, मात्र अभिक्रियेचा वेग वाढवतात आणि आपल्याला इच्छित असलेला परिणाम साधून देतात. तोच रोल हा ईश्वराचा भक्ती मार्गातून जाणाऱ्या भक्तांच्या जीवनामध्ये असतो असं महाराज या ओळीतून सांगतात. वरकरणी आपल्याला हे फार साधं वाटतं, परंतु याचा अतिशय सखोल असा अर्थ या ओळीमध्ये दडलेला आहे. पुढची ओळ तर अतिशय क्रांतिकारक आहे. shiv मस्तकी धरिला भेद भक्तांचा काढिला. shiv बघा, महाराज आतापर्यंत वैष्णव होते, विष्णूचे भक्त होते, श्रीकृष्ण गोपाळू गोविंदू म्हणत होते, आणि आता काय म्हणतात? आता म्हणतात की shiv मस्तकी धरिला. देव कोणता देव आहे आता? आता वैष्णव नाही, विष्णू नाही, आता shiv आहे. shiv मस्तकी धरिला. आणि हा shiv आपण मस्तकामध्ये धरल्यामुळे, मस्तकात म्हणजे कपाळाला चिटकावला नाही, मनामध्ये, आपल्या मेंदूमध्ये, आपल्या बुद्धीमध्ये आपण shiv धरला. आणि ह्या शिवानं काय केलं? भेद भक्तांचा काढिला. shiv डोक्यात शिरल्याबरोबर हा जो शैव वैष्णवाचा भेद आहे, हा जो जाती जातींचा भेद आहे, हा उच्च नीचतेचा भेद आहे, हा गरीब श्रीमंतीचा भेद आहे, हा सर्व भेद या शिवानं आमच्या आमच्या मस्तकामध्ये गेल्याबरोबर, भक्तांच्या मस्तकांमध्ये गेल्याबरोबर काढून टाकला, त्यांचं मस्तक मोकळं केलं आणि ते काय झाले आता? समतावादी झाले, मानवतावादी झाले. उच्च नीचता, भेदभाव, कर्मकांड या सर्वांना त्यांनी आता काय दिला? फाटा दिला. कारण जे परंपरागत विरोधक ज्या म्हणून आपण ज्यांना पाहत होतो ते shaiv-vaishnav आता काय झाले? एक झाले. शिवाच्या मंदिरामध्ये आहेत संत जगमित्र, भक्ती करतायत विष्णूची आणि डोक्यात धरतायत शिवाला. अशा पद्धतीनं shiv वैष्णवाचा भेद या ठिकाणी महाराज समूळ नष्ट करून टाकतात आणि या ओळीत सांगतात की भेद भक्तांचा काढिला. शिवानं काय केला? हा भेद भक्तांचा काढून टाकलेला आहे. काही लोकांच्या मते शिवाचं प्रतीक असलेल्या विभूती कपाळाला लावा म्हणजे काय होईल? shiv तुमच्या डोक्यामध्ये जाईल, तुम्हाला जाणीव राहील की आपण कोण आहोत, शिवाचे भक्त आहोत, आपण भेदाभेद पाळायचे नाहीत. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे भेदाभेद सर्व अमंगळ. भेदाभेद काय आहे? सर्व अमंगळ आहे, सगळं वाईट आहे. तसं महाराज सांगतात की shiv मस्तकी धरिला, अशा पद्धतीने shiv आम्ही काय केलेला आहे? मस्तकाला धरलेला आहे आणि यामुळे आमचा भेद नष्ट झालेला आहे. आणि म्हणून महाराज शेवटच्या चरणामध्ये म्हणतात की अवघ्या देवांचे हे ध्यान, jagmitra naga वंदी चरण. सर्व देवांचं ध्यान असणारे हे आमचे देवादिदेव महादेव आहेत, shiv आहेत आणि त्यांचं आपण काय केलं पाहिजे? ध्यान केलं पाहिजे. आणि त्यांचं ध्यान करता करता jagmitra naga म्हणतात की मी काय करतो, त्यांचे वंदी चरण, त्यांच्या चरणाचं मी वंदन करतो. बघा, अवघ्या देवांचे ध्यान म्हणजे या ठिकाणी पुन्हा ध्यान केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे. ध्यान केल्याशिवाय आपल्याला खरा मार्ग, सन्मार्ग सापडत नाही, हे जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे संत नामदेवानेही सांगितलेलं आहे. त्यातपूर्वी बौद्ध परंपरेमध्ये नागार्जुन असतील किंवा विपश्यनासारख्या क्रिया असतील, या क्रियांच्या माध्यमातून ध्यानाचं महत्त्व आपल्याला मागच्या पाचशे सहाशे वर्षांपासून सांगितलेलं आहे. आणि तेच jagmitra naga पुन्हा आपल्याला सांगतात की देवांचं ध्यान करा, कुठंतरी मन तुमचं केंद्रित करा आणि ते केंद्रित करण्याचं ठिकाण म्हणजे देव आहेत. आणि मग असं ध्यान करून jagmitra naga काय करतात, त्यांचे चरण वंदितात, त्यांच्या पायाचं दर्शन घेतात. jagmitra naga यांचे अभंग फार कमी आहेत, परंतु त्यांच्या अभंगांची मध्यवर्ती कल्पना ही फक्त भक्ती आणि भक्तीच आहे. भक्तांसाठी देव धावून येतो आणि म्हणून तुम्ही भक्ती केली पाहिजे. अशा पद्धतीनं समाजातल्या भोळ्या भाबड्या माणसांना महाराजांनी भक्तीकडे आणण्याचा प्रयत्न केला. आणखीन एक त्यांचा एक छोटासा अभंग आहे, त्याची थोडी चर्चा करू आणि मग थांबूया. त्या अभंगामध्ये महाराज म्हणतात की भक्तीसाठी रूपे धरी त्याचे काम अंग करी, आला पुंडलिकासाठी अकस्मात जगजेठी, अनंत ब्रह्मांडे रचली नाना परिक्रीडा केली, हे तव न कळे कोणासी jagmitra naga ध्यास मानसी. भक्तीसाठी देव अनेक रूपे धरतो. आपण मागच्या काही पॉडकास्टमध्ये पण आपण चर्चा केलेली आहे की कशा पद्धतीने देव जनाबाईला गोवऱ्या थापू लागायचा, तर शेले विणायचा. जगद्गुरु तुकोबारायांचा असा अभंगही आहे. त्यामध्ये कुणाकुणासाठी देवानं काय काय केलंय त्या अभंगामध्ये महाराजांनी सांगितलेलं. तसंच महाराज या अभंगात सांगतात की भक्तीसाठी रूपे धरी त्याचे काम अंग करी, भक्तीसाठी रूप धरतो त्याचे काम करतो, पुंडलिकासाठी धावून आला अकस्मात, सगळ्या जगाची चिंता वाहणारा हा जगजेठी पुंडलिकासाठी धावून आला, त्यानं अनंत ब्रह्मांडे रचलेले आहेत, नाना परी क्रीडा केली आणि वेगवेगळ्या क्रीडा खेळ सुद्धा त्याने केलेले आहेत. आणि मग शेवटच्या ओळीमध्ये महाराज संदेश देतात की हे तव न कळे कोणासी jagmitra naga ध्यास मानसी. हे कुणाला कळणार नाही. जर देव तुमच्यासाठी एवढं करतो तर तुम्हाला हे समजत नाही का की आपण काय केलं पाहिजे, देवाची भक्ती केली पाहिजे. मला हे समजतंय म्हणून मी काय करतो, jagmitra naga ध्यास मानसी, आणि मी काय करतो, मनामध्ये देवाचाच ध्यास धरतो. अशा पद्धतीनं महाराज वेगवेगळी उदाहरणं देऊन तत्कालीन समाजातल्या लोकांना भक्तीच्या मार्गाकडे, सन्मार्गाकडे येण्याचा मंत्र देतात. आणि या मंत्रामुळेच आजही jagmitra naga हे त्यांच्या लेखनाच्या रूपानं, अभंगांच्या रूपानं, त्यांच्या शिकवणीच्या रूपानं आपल्यासोबत उपलब्ध आहे. तर बंधू भगिनींनो, बराच उशीर होत आहे पॉडकास्ट छोटं करण्याचा, यापुढे आपण प्रयत्न करूया. मात्र आज इथे थांबूया. पुन्हा एकदा आपल्याला विनंती की आपले पॉडकास्ट यूट्यूब, स्पॉटीफाय सह सर्वच स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तर ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी आपण लाईक, फॉलो, शेअर आणि कमेंट करा. आणि हा जो आपण मार्ग घेतलेला आहे हा मार्ग जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.